आज आपण वाळवणीच्या पदार्थामध्ये सांडगे बनवलेले आहे. 3 डाळी वापरून हे सांडगे बनवलेले आहे. सांडगे अगदी कुरकुरीत झालेले आहे आणि अगदी 1.5-2 वर्ष हे सांडगे छान टिकतात. जेव्हा घरात भाजी नसते तेव्हा ह्या सांडग्यांची झटपट अशी भाजीही तयार होते. भाजी खूप छान लागते किंवा सांडगे असेच तळून खायलाही खूप छान लागतात. मिश्र डाळींचा ह्या ठिकाणी आपण वापर केलेला आहे, त्यामुळे ते तितकेच पौष्टिकही झालेले आहे. चला मग तर फारसा वेळ न घालवता recipe बनवायला सुरुवात करूयात. पण त्या अगोदर अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी आणि पारंपरिक recipe पाहण्यासाठी chatakdar by mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. चला मग तर आपण सांडगे बनवायला सुरुवात करूयात. तर ह्या ठिकाणी मी एक वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे. सर्व डाळी रात्रीच भिजत ठेवलेली आहे. एक वाटी मटकी डाळ घेतलेली आहे आणि त्यामध्येच अर्धी वाटी मूग डाळ घातलेली आहे. डाळी आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि त्यामध्ये पाणी घालायचं आहे. डाळी मी रात्रभर छान भिजू दिलेले आहे. डाळी व्यवस्थित भिजल्या गेल्या की सांडगेही खूप छान लागतात. सांडग्यांमध्ये तुम्ही मटकीची डाळ आवश्यक वापरा, त्यामुळे सांडगे अगदी कुरकुरीत होतात. आणि 2 कांडी लसूण सोलून घेतलेला आहे. साधारण लसणाच्या 20 ते 25 पाकळ्या आहेत. मिक्सी जारमध्ये लसूण घालायचा आहे. 1.5 चमचा हळद घालूयात. हळद घातल्यामुळे सांडग्यांना कलरही छान येतो. 2 चमचे मिरची पावडर घालायची आहे. अर्धा चमचा जिरे घालूयात आणि हे जाडसर वाटून घ्यायचं आहे. मिरची पावडर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि आता हरभरा डाळ घालायची आहे. डाळ व्यवस्थित भिजली गेलेली आहे, त्यामुळे वाटून घेताना पाण्याची आवश्यकता पडणारच नाही. पाण्याची आवश्यकता जर वाटलीच तर 1 किंवा 2 चमचेच पाणी घालायचं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हरभरा डाळ आपण जाडसर वाटून घेतलेली आहे. डाळीची अगदी बारीक पेस्ट नाही करून घ्यायची. तर ह्या ठिकाणी हरभरा डाळ वाटून तयार आहे, काढून घेऊयात. आणि अशाच प्रकारे मटकी आणि मूग डाळही छान वाटून घ्यायची आहे. मटकीची डाळ आणि मुगाची डाळही आपण जाडसरच वाटून घेणार आहोत. अगदी 1 चमचा पाणी घालायचं आहे. डाळीमध्ये जर आपण जास्त पाणी घातलं तर सांडगे तोडता येणार नाही, सांडग्यांना व्यवस्थित आकार राहणार नाही. तर ह्या ठिकाणी डाळी वाटून झालेली आहे. चवीनुसार मीठ घालूयात. खूप सारी कोथिंबीर घालूयात. कोथिंबीर घातल्यामुळे सांडगे खूप छान लागतात आणि हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. सांडगे हवे असेल तर प्लास्टिकवरही तुम्ही वाळत घातले तरी चालेल, पण ह्या ठिकाणी मी ताटांवरच सांडगे तोडून घेणार आहे. सांडगे अगदी बारीक बारीकही नाही ठेवायचे किंवा अगदी मोठेही नाही ठेवायचे. अशा प्रकारे आपण मध्यम सांडगे तोडून घेतलेले आहे. पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि सांडगे तोडायचे आहे.
सांडगे तोडून तयार आहे. सांडगे वाळण्यासाठी थोडा वेळ लागतो. ह्या ठिकाणी मी 3 दिवस कडकडीत उन्हामध्ये सांडगे वाळून घेतलेले आहे. हवे असेल तर तुम्ही फॅनखालीही सांडगे वाळून घेऊ शकता, पण वाळवणीचे पदार्थ जर 1 ते 1.5 वर्ष छान टिकण्यासाठी 2 तासाचं तरी ऊन हे द्यायलाच हवं. तर अशा प्रकारे आपले कुरकुरीत सांडगे हे तयार आहे. सांडग्यांना मी 3 दिवसाचं ऊन दिलेलं आहे आणि असे कुरकुरीत सांडगे तुम्ही जर हवाबंद डब्यात भरून ठेवले तर अगदी 1.5 ते 2 वर्ष छान टिकतात. तर अशा प्रकारे हे कुरकुरीत सांडगे तुम्हीही करून पहा आणि मला सांगा कसे वाटले ते. तर अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी chatakdar by mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही recipe पाहिली तर त्यासाठी तुमचे खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन recipe बरोबर.